मंडळी, आज आपण पाहणार आहोत फॅन्सी कॉटन साड्यांचं कलेक्शन्स आणि त्याच्यात तुम्हाला भेटणार आहे Dola silk, Gadwal silk, Gadwal cotton, linen, Chanderi cotton, digital print अशा प्रकारचं वेगवेगळं कलेक्शन्स मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता जी साडी तुम्हाला मी दाखवली बघा, चिकू कॉमनवरती तुम्हाला अशा प्रकारचं पूर्ण बर्डचं पूर्ण कलेक्शन्स, फिगर आपण ज्याला साडी म्हणतो, फिगर पॅटर्न ज्याला म्हणतो, त्या प्रकारचं पूर्ण कलेक्शन्स येणार आहे. आणि बघा किती सुंदर कलेक्शन्स आहे. म्हणजे ज्यांचं बुटीक असेल किंवा चांगल्या प्रकारचं शोरूम असेल आणि जिथे फिगर प्रिंट जास्त मागितली जाते तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. बघा साडी तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचं प्रिंट येणार आहे आणि पॅटर्न किती सुंदर आहे बघा, अट्रॅक्टिव्ह असं वाटतं, कसं वाटतं की आपण नेचरच्या सानिध्यामध्ये आलो आहोत. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे कलेक्शन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, कट किंवा क्वालिटी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की बघा तुम्ही स्वतःच इकडे पाहू शकतात की पूर्ण कट आहे, असं नाही की ब्लाऊज लहान आहे किंवा हा कट कमी येणार आहे. 6.5 मीटरची पूर्ण साडी येणार आहे आणि याच्यात पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. म्हणून तर आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो ना की एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या, बघा की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता ही साडी जी तुम्हाला दाखवतोय मी खादी पॅटर्नमध्ये येणार आहे आणि याचं जे आपण पाहणार आहोत कलेक्शन्स फारच अट्रॅक्टिव्ह असं येणार आहे. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात की पूर्ण झिगझॅग पॅटर्न येणार आहे. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन. बघा पल्लू किती मस्त घेतला आहे, म्हणतो ना आपण दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, त्या प्रकारचं पूर्ण फिगर घेतलंय. आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारची बॉर्डर घेतली. आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितला तर पूर्ण झिगझॅग पॅटर्न हा तुम्हाला पाहायला मिळेल. ब्लाऊज किंवा आपण याचं कलर कॉम्बिनेशन बघितलं तर चार चार कलरची ही पूर्ण साड्यांचं मॅचिंग येणार आहे. आणि बघा कट तुम्ही पाहू शकतात, पॅटर्न तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारचे आहे. आणि बघा कट सुद्धा तुम्ही पाहू शकता की असं नाही की कमी आहे, 80 सेंटीमीटर प्लसचा तुम्हाला ब्लाऊज येणार आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि इथे तुम्हाला कलमकारी प्रिंट हवी आहे, इगत प्रिंट हवी आहे किंवा फिगर प्रिंट हवी आहे तर सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळेल. आणि बघा याची साडी आपण जर बघितली तर फारच आकर्षक आहे. बघा चिकू कॉमन येणार आहे, सुंदर अशा प्रकारचं पूर्ण वेल टाईप पूर्ण डिझाईन घेतली आहे, बॉर्डर सुंदर घेतली आहे आणि कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज याचं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि याचं आपण जर कॅटलॉगचं नाव बघितलं तर लाजरी सिल्क ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि अशा प्रकारचे असंख्य कलेक्शन्स, असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फॅन्सी कॉन्सेप्ट हा असा आहे मित्रांनो की जिथे तुमच्या ग्राहक जी गोष्ट मागतोय ती गोष्ट तुम्हाला किंवा ते प्रोडक्ट तुम्हाला इथे आमच्या इथे अवेलेबल असतील. बघा आता हे पॅटर्न तुम्हाला दाखवतो, किती मस्त पॅटर्न आहे बघा, जे तुम्हाला मी सांगितलं होतं की डोला सिल्क, येस डेफिनेटली, तर डोला सिल्कमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता ही साडी जर आपण बघितली, मस्त सुंदर अशा प्रकारचा पदर घेतला आहे आणि बॉर्डर जर बघितली तर मल्टी सिक्वेन्समध्ये तुम्हाला बघा तुम्ही पाहू शकतात की याच्यात सिक्वेन्सचं काम घेतलंय आणि लाईन बारीकशी लाईन दिलेली, म्हणजे अट्रॅक्टिव्ह बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळेल. डिझाईन जर बघितली, सुंदर अशा प्रकारची ही डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील, वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून तर सांगतो ना मित्रांनो की इथे जे कलेक्शन्स आहे 115 पासून तुम्हाला वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. डोला सिल्क असो, ॲनिमल सिल्क असो, गढवाल कॉटन असो, डिजिटल प्रिंट असो, चंदेरी साडी असो, ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतो. आणि हा प्लस पॉईंट आहे की अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जिथे मला 100 रुपयाची साडी हवी ती भेटणार आहे, मला 500 रुपये साडी हवी क्वांटिटीमध्ये हवं आहे तर सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि प्लस पॉईंट की आपण फक्त भारतातच व्यवसाय करत नाही तर आउट ऑफ कंट्री म्हणजे मलेशिया, मॉरिशियस, नंतर बहरीन, टर्की अशा सर्व जे मोठे मोठे स्टेट आहेत तिथे आपण चांगल्या प्रकारे जिथे जी क्वालिटीची रिक्वायरमेंट आहे ते कलेक्शन्स आपण बाहेर पाठवत असतो. तर अशा प्रकारचे कलेक्शन्स मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि म्हणून तर इथे एकदा जर तुम्ही आलेत तर तुम्हाला कुठेही जायची गरज पडणार नाही. हा डेफिनेटली वाटेल तुम्हाला की पॅटर्न कसे राहतील, कशा प्रकारची डिझाईन येणार आहे. बघा आता हे चंदेरी कॉटनमध्ये डिजिटल प्रिंट तुम्हाला मी दाखवतोय, किती मस्त प्रकारचं बघा फ्लावरी पॅटर्न आहे, ऑल ओव्हर तुम्हाला येणार आहे. सुंदर अशा प्रकारची डिझाईन पण सुंदर आहे, बॉर्डर सुद्धा सुंदर आहे. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात अट्रॅक्टिव्ह कलेक्शन्स. आणि तुमचं बुटीक असेल किंवा तुमचे जे ग्राहक आहे थोडे फॅन्सी असतील, टीचर्स वगैरे जॉब करणारे, तर त्यांच्यासाठी ही जी कलेक्शन्स आहे हे एकदम बेस्ट कलेक्शन तुम्हाला ठरतील. आणि त्यांची जी मागणी आहे ती तुम्हाला कुठे भेटणार आहे, केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये. तर म्हणून तर दोस्तांनो, मित्रांनो, हाऊसवाईफ असो किंवा तुम्ही शॉप करताय, घरून करताय किंवा लहान मोठ्या प्रमाणावर करताय, तर इथून थोडं थोडं प्रोडक्ट मागवा. बघा कशा प्रकारची रेंज, कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळेल. आणि बघा आता याचं ब्लाऊज जर बघितलं तर पूर्ण 1 मीटरचं ब्लाऊज आहे, म्हणजे क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा तुम्हाला दिसणार नाही. तर कलेक्शन्स, पॅटर्न्स नक्कीच तुम्हाला वाटत आहे की किती छान छान प्रकारचे कलेक्शन्स आहे. आणि मित्रांनो म्हणून तर केसरिया टेक्सटाईल कंपनी ही फक्त Surat मर्यादित नसून तर पूर्ण भारतात, आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा त्याचं नाव घेतलं जातं, कारण प्रोडक्ट चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे, सर्वात प्लस पॉईंट की रेट चांगला आहे आणि त्या रेटवरच आपले ग्राहक हे चांगल्या प्रकारे मार्जिन ॲड ऑन करतात. आणि म्हणून तर सरप्लस म्हणजे बेनिफिटवाले जर प्रोडक्ट असतील किंवा बेनिफिटवाली कंपनी असेल तर त्याच्याशी लोक जुडतात आणि जुडतच नाही तर मोठ्या प्रमाणावर सुद्धा व्यवसाय करत असतात. आणि हीच तर सुवर्ण संधी केसरिया टेक्सटाईल कंपनी तुम्हाला देते की लहान व्यापारी असो, किंवा मोठा व्यापारी असो, सर्वांसाठी एक समान नियम बनलेले, एक समान सर्वांसाठी पॉलिसीज आहे. त्यामुळे मनात शंका आणू नका की नाही, मी जास्त माल घेतला तर मला काहीतरी डिस्काउंट भेटणार आहे किंवा मी लहान आहे म्हणजे 25-30 हजाराचा घेतला तर मला काहीतरी भेटणार आहे. नाही, सर्वांसाठी सेम पॉलिसी, सर्वांसाठी सेम बेनिफिट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणून केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि जे तुमच्या मनात स्वप्न आहे जे तुम्ही त्याला भरारी देऊ शकतात. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो की काही डाऊट असतील तर प्लीज संपर्क करा. इथे आमची ऑनलाईन ऑफलाईन टीम तुम्हाला पूर्ण मदत करणार आहे. आणि हो, व्हिडिओ कॉलिंग तुम्ही करू शकतात. पिक अँड ड्रॉपची व्यवस्था तुमच्यासाठी केली गेलेली आहे. तुम्हाला PDF link इथून भेटणार आहे आणि तुम्हाला जशा प्रकारची तुम्हाला आमची सिनियर टीम आहे ती तुम्हाला पूर्ण मदत करण्यासाठी तयार राहणार आहे. तर कलेक्शन्स व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट करा आणि सर्वात मोठी गोष्ट, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांना राम राम.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.